आज वार आहे गुरुवार. सर्वांना श्री swamisamarth. इथे माझी पूजा झालेली आहे. हा आहे स्वामी समर्थांचा आमच्या घरातील छान असा फोटो. त्याला मी हार घातले आहे आणि इथे देवघरामध्ये स्वामी समर्थांची अगदी छोटीशी अशी मूर्ती खूप सुंदर दिसत आहे. आज नवीन वस्त्र त्यांना घातले आहे आणि जेवायला मी आज थालीपीठ आणि दही असं सिंपलच जेवणाचा बेत केला आहे. तुम्ही किती पण 3 स्टार 5 स्टार हॉटेलमध्ये रोज जेवायला जा, पण शेवटी एक दिवस असा येईल की तुम्हाला घरचं जेवण हेच उत्कृष्ट आणि अगदी चविष्ट लागेल. तसेच आपल्या जीवनाचे देखील आहे. ते म्हणतात ना, जुनं ते सोनं, ओल्ड is gold, ते अगदी खरं आहे. किती पण मोठी लक्झरी लाईफ ही केवळ क्षणिक आनंद देत असते आणि आध्यात्मिक मार्गात जो जीवन जगतो त्याची उन्नती, प्रगती ही उत्तरोत्तर होत राहते आणि त्यातनं मिळणारा आनंद हा शेवटपर्यंत टिकणारा असतो. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.